पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून 2 मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकर पंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट. शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शुभम नगर फेज 1. 1.5 गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त 30 फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क: कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर 9763037257, 8788151739, 8482919999.
राज्यावर सध्या अवकाळी पावसाचं सावट आहे. राज्यात एकीकडे सर्व जिल्ह्यात उन्हाचा तडाखा वाढलाय, तर दुसरीकडे राज्यात पावसाला पोषक वातावरण तयार झालंय. राज्याला पुन्हा एकदा अवकाळी पाऊस झोडपून काढणार आहे. हवामान खात्याकडून विदर्भ, मध्य Maharashtra आणि मराठवाड्यामध्ये वादळी वाऱ्यासह तुफान पाऊस पडण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. हवामान खात्याकडून येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. त्यामुळं नागरिकांनी आणि शेतकऱ्यांनी काळजी घेण्याचं आवाहन हवामान खात्यानं केलंय. हवामान खात्यानं वर्तवलेल्या अंदाजानुसार राज्यात अंशतः ढगाळ वातावरणासह उन्हाचा चटका कायम राहण्याची शक्यता आहे. अशातच राज्यात पावसाला पोषक वातावरण तयार झालंय. नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी आज वादळी वाऱ्यासह तुफान पाऊस पडण्याची शक्यता आहे. हवामान खात्याकडून या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलाय. तर कोकण, मध्य Maharashtra, मराठवाड्यात विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. पुण्यात तापमानाचा पारा वाढत चाललाय. 2 महिने पुणे शहराचं तापमान प्रामुख्याने शिवाजीनगर 39 ते 42 अंशावर जात होतं. यात लोहगावचा पारा सातत्यानं 43 अंशावर होता. मात्र शनिवारी रात्री आलेल्या अहवालात शहराचं तापमानात 1.5 ते 2 अंशांनी घटल्याचं हवामान विभागानं जाहीर केलंय. यंदा मार्च, एप्रिल हे 2 महिने पुणेकरांना प्रचंड उष्णतेचे गेले. मे महिन्यातही घरात बसवत नाही इतका उकाडा होता. मात्र अवघ्या 12 तासात वातावरणात किंचितसा बदल झालाय. शिवाजीनगरचं तापमान प्रथमच 40 ते 41 अंशावरून 39, तर लोहगावचं 43.2 अंशावरून 41 अंशावर खाली आलंय. तसेच इतर भागातील पारा 37 ते 38 अंशावर खाली आलाय. आजपासून पुण्यात पाऊस पडण्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. पुणे शहरात सायंकाळी ढगाळ वातावरण तयार होत आहे. त्यामुळं 4 ते 9 मे दरम्यान शहरात हलका ते मध्यम पावसाचा अंदाज देण्यात आलाय. शनिवारचं तापमान शिवाजीनगर 39 25.3, पाषाण 39 24.9, लोहगाव 41 25.6, चिंचवड 38 25.8, लवळे 37 24.9, मगरपट्टा 39 27.2, NDA 37 21, Koregaon park 39 ते 26.7 वर पोहोचला आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.